गुरु नाम गुरु धर्म भेद आम्ही अंतरात पाहू, आम्ही अंतरात पाहू. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथांच्या नाथा तुझ नमो नमो. माय बापा गुरु कृपा घना तोडिया बंधना माया मोहा. मोहजाळ माझे कोण निरसिल तुझविन दयाळा सद्गुरु राया. गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेनती ज्या रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेने वेद. एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाचे परिणाम सदा मुखी. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत. म्हणून सज्जनो, आपण सर्वजण इतके भाग्याचे पुतळे आहोत. सद्गुरूंचा महाप्रसाद, सद्गुरु दर्शनाचा लाभ आणि हे ज्ञान श्रवण किंवा आपल्या मुखातून वदवणं, श्रवण, कीर्तन, नामस्मरण ही भक्ती आपल्या सर्वांच्या हातून होत आहे. गुरु नाम गुरु धर्म भेद आम्ही अंतरात पाहू, गुरुचरणाची धुळ आम्ही संचितात घेऊ. आदरणीय सुपेकर साहेब, पारखपदाचं वैभवस्थान, ज्येष्ठ असणारे गुरुबंधू आदरणीय रंगनाथ दादा, सर्व नावं घेण्याजोगी विभूती या ठिकाणी बसलेल्या आहेत. देणे सद्गुरूचे लाभले, भाग्य आपले उदयासी आले. माझा सद्गुरू बागवान, मी द्राक्षवेल तुम्ही फांद्या सज्जन. सद्गुरूचा प्रेमरस जीवन तुम्हा पोचवितो. जे जे सद्गुरूच्या राज्यात आले, जन्म मरण दुःख मिटले प्रकाश बापाचा. म्हणून साहेब, वेदांनाही नाही कळला अंत पार ज्याचा. चार वेद, परंतु गुरु भक्ती आणि गुरु मार्ग पारखपद हा पाचवा वेद आहे. आप्पा मामा, पाचवा वेद, प्रेम पाचवा वेद तेथे वतनदारी जुनी.
आपण अनेक मान्यवर पारखपदामध्ये ज्यांनी आयुष्य घातलं त्यामध्ये आपले गुरुवर्य बाजीराव दादा असतील, गुरुमाऊली गोधाराम दादा असतील, आपले निजामभाई असतील, ही मंडळी समाजाला उपदेश करीत असतात. चार वेदामध्ये जगातलं संपूर्ण ज्ञान आहे, परंतु हा जो पाचवा वेद आहे प्रेम, मगर साहेब, यालाच गुरु भक्ती, गुरु मार्ग, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु नाम गुरु धर्म भेद मी अंतरात पाहू, गुरुचरणाची धुळा मी संचित गुरु नामाय सृष्टी वेगळे, गुरुविन कळे ना अनुभव. सद्गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य, नाही रे किंमत आपल्या थाटामाटाला. सद्गुरु शिवाय सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. काय सांगू आता संतांचे उपकार, तुम्हा आम्हा सर्वांना जागवण्याचं कार्य. हा महाराष्ट्र उभा राहिला साधू संतांमुळं, हा महाराष्ट्र उभा राहिला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांमुळं. म्हणून या साधू संतांनी तुम्हा आम्हा सर्वांचा उद्धार केला. म्हणून माऊलींनी म्हटलं एक तरी ओवी अनुभवावी. असो, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु इथं अनेक दिग्गज मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. मी फक्त दहा मिनिटं दादा मागून घेतली होती. गुरु नामाय दृष्टी वेगळे, गुरुविन कळे ना अनुभव. दास गणपती म्हणे आमचा गुरु श्री क्षेत्र गारगुंडी पारखपदाचं आगार. आगार कशाला म्हणायचं सुभाष भाऊ? डेपो म्हणतो आपण साहेब. महाराष्ट्रामध्ये जेवढं परिवहन महामंडळ आहे त्या सगळ्या एसट्या डेपो मध्ये येतात. निजामभाई, गारगुंडी हे आगार आहे.
या आगारानं संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे जगाला आत्मज्ञानी गणपत बाबा बोलले आणि ती अक्षर स्वर्णाक्षर लिहिली गेली ती गारगुंडीमध्ये. सद्गुरू मास्तर दादा, गवाजी बाबा या मान्यवर विभूती या मातीमध्ये होऊन गेल्या. या मातीला गणपत बाबांचे पाय लागले. मास्तर दादांनी जी गुरुसेवा केली ही अलौकिक आहे, अलौकिक. मगर साहेब, ही शब्दात हा अनुभव वर्णन नाही, परंतु या मातीला साधू संतांचे पाय लागले आणि मगर साहेब म्हणून हा भक्तीचा सागर आहे, हा गुरु भक्तीचा सागर आहे. दास गणपती म्हणे आमचा गुरु घरचा ठाव. प्रस्तुत कार्यक्रमाच्या प्रसंगी बाबांचं एक पद कुठलंही विश्लेषण न घेता, कारण अनेक मोत्याच्या माळी पुढे बसलेल्या आहेत, ज्ञानवंत गुणवंत आणि कीर्तिवंत महाराष्ट्रामधला अत्यंत वैभवाचा हा पुण्यतिथी सोहळा मगर साहेब लौकिक आणि अलौकिक याच्याही पलीकडचा सोहळा सद्गुरू मास्तर दादांचा आज या ठिकाणी.